सेवा करायची, मला दान पण करता आलं पाहिजे. पण दान असं असावं की या हाताचं या हाताला कळलं नाही पाहिजे. कारण एक चेक दोनदा वटत नाही, एक चेकचे पैसे दोनदा भेटत नाही. मग मी जर समाजासाठी करतोय आणि समाजाकडनं जर रिटर्न घेतोय, फोटो काढून, प्रसिद्धी, कौतुक, त्यासाठी, कारण हा अंतस्थ हेतू देवाला माहीत राहतो. मग देव म्हणतो, तुला जे हवं होतं तो तुझा चेक समाजाने वटवला, आता माझ्याकडे काही नाही. म्हणून दान असं असावं, कुठंतरी कुठंतरी असं पण असावं का जे फक्त देवाला आणि मला, म्हणजे स्वतःला, दोघांनाच माहिती, ते दान भगवंत लिहून घेतो. ती सेवा अशी निस्वार्थ निरपेक्ष सेवा जितकी जीवनामध्ये जास्त, तेवढं मानसिक आणि बौद्धिक स्वास्थ्य भेटतं. हा एक स्वास्थ्याचा रस्ता आहे. म्हणून श्रद्धेने देणं, अहंकार रहित देणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या ध्यानामध्ये येतात. हा अध्यात्माचा मोठा विषय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ध्यान करणं. कारण